गावरान बोरांचे दर 1000 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटल. बोरांचा हंगाम सुरू असल्याने बाजारात गावरान बोरांची आवक 10 क्विंटलवर पोहोचली आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाहत आहात Prokrushiwal. प्रो कृषीवलवर आजचा अपडेट. बोरांचा हंगाम सुरू झाल्याने बाजारात गावरान बोरांची आवक 10 क्विंटलवर पोहोचली आहे. ग्रामीण भागात शेताच्या बांधावर असलेल्या झुडपाची बोरं जमा करून ती बाजारात विक्रीसाठी आणली जात आहेत. अमरावतीच्या फळ बाजारात याला चांगला दर मिळत असून याद्वारे उत्पादनाचा हंगामी स्रोतही उपलब्ध झाला आहे. व्यापारी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या बाजारात गावरान बोरांना 1000 ते 2000 रुपयांचा दर मिळत असून जानेवारी अखेरपर्यंत बोरांची उपलब्धता होणार आहे. थंडीच्या दिवसात साधारणतः दिवाळीपासूनच बोरांची आवक बाजारात सुरू होते. शेताच्या धुऱ्यावर बोरं तोडून किंवा खाली पडलेली बोरं फळं संकलित करून ती विक्रीसाठी आणली जातात. सध्या या बोरांना चांगली मागणी असून घाऊक बोरांची खरेदी करून ती किरकोळ विक्री करणाऱ्यांना दिली जात आहेत. कमीत कमी 1000 तर जास्तीत जास्त 2000 रुपये आणि सरासरी 1400 रुपयांचा दर गावरान बोरांना मिळत असल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली. गेल्या काही दिवसांपासून गावरान बोरांचा आवक मात्र सातत्याने कमी होत असल्याचे सांगण्यात आले आहे. गावरान बोरांची आवक सुरुवातीच्या काळात 25 ते 30 क्विंटलपर्यंत होती. आता ती कमी होऊन 10 क्विंटलवर आली आहे. ही आवक नियमित असून जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही आवक होत राहील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मनपूर्वक धन्यवाद.